नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव, TV10. शासकीय नोकरी भरती प्रक्रिया घोटाळा, पेपर फुटी म्हणजेच नोकऱ्या विकणे याच्या विरोधात आम आदमी पार्टीने पुण्यामध्ये याच्या विरुद्ध आंदोलन केले. आंदोलनाचे स्वरूप हे आक्रोश मोर्चा प्रमाणे होतं. याची 5 किलोमीटर पदयात्रा काढली गेली. सकाळी साधारणतः 11 वाजता ही पदयात्रा सुरू होती अलका टॉकीज चौकातून. याचं हे निलेश मनोहर वांजळे साहेब, जे pune शहर उपाध्यक्ष आहेत आम आदमी पार्टीचे, यांच्या मार्गदर्शनाखाली हा आक्रोश मोर्चा काढण्यात आला.
आपले मत व्यक्त होणार आहेत. मी टेम्पो चालकांना विनंती करतो की आपण थोडंसं जोरात घेऊन कलाकार रस्ता या ठिकाणी सर्वजण थांबायचंय.
भारत माता की वंदे वंदे इन्कलाब इन्कलाब जिंदाबाद. हे सरकारचं करायचं काय? अरे पवार सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
टेम्पोच्या पुढे चालणाऱ्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना विनंती आहे, टेम्पोच्या मागच्या बाजूला आपण सर्वांनी यायचंय. टेम्पोच्या पुढे चालणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना न्याय द्या. अरे गली गली में शोर है, गली गली में शोर है.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.